नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपण आज या ठिकाणी मका लागवड करणार आहोत, परंतु मका लागवड करत असताना काही गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आता त्या कोणत्या गोष्टी आहेत की आपल्याला जे काही मका लागवड करताना जे काही अंतर ठेवायचं आहे तर ते अंतर किती असलं पाहिजे, म्हणजे दोन लाईनमधला जे काही अंतर आहे ते किती असलं पाहिजे, दोन झाडातील अंतर किती असलं पाहिजे, त्यानंतर कशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी मका लागवड करणार आहे, खत व्यवस्थापन कसं करणार आहे, बीज प्रक्रिया करणार आहात का नाही करणार आहात, या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी उत्पादनामध्ये प्रचंड वाढ झालेली त्या ठिकाणी दिसणार आहेत. म्हणजे किती, जवळपास 50 क्विंटल उत्पादन आपल्याला एका एकरमधून झालं पाहिजे. या अनुषंगानं आपण यावर्षी मका लागवड करणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो या ठिकाणी टोकन यंत्र आहेत, पण त्यापूर्वी शेतकरी बांधवांनो जे काही मी तुम्हाला या ठिकाणी अंतर दाखवते की आपण अंतर किती घ्यायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकतात की या ठिकाणी मी सऱ्या पाडलेल्या आहेत. हे दोन्ही याच्यातील जे अंतर आहेत, नळ्यातील अंतर, तर हे 4 फूट अंतर आहे आणि या ठिकाणी हे जे काही अंतर आहेत हे या नळीवरती जे येणार अंतर आहे ते जवळपास 1 फुटाचं आहे. म्हणजे या नळीच्या या साईडला अर्धा फूट आणि नळीच्या या साईडला अर्धा फूट, म्हणजे 1 फुटाचं या ठिकाणी दुसरं घातलेले आहेत. आणि एका या ठिकाणी परत दोन लाईन्स, म्हणजे नळीच्या या बाजूला अर्धा फूट आणि या बाजूला अर्धा फूट, म्हणजे 1 फुटाचं अंतर. आणि दोन रोपातील जे काही अंतर असणार आहे ते अंतर म्हणजे जवळपास 8 इंचाचं असणार आहे. म्हणजे 8 इंचावरती आपण या ठिकाणी दाणा टाकणार आहोत. म्हणजे जास्तीत जास्त <clears throat> झाडांची संख्या आपल्याला एका एकरमध्ये बसवायची आहे, खत व्यवस्थापन करायचं आहे, त्यानंतर बीज प्रक्रिया सुद्धा आपल्याला करून घेणं खूप गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, पारंपरिक पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन जास्त मिळत नाही आणि पारंपरिक पद्धतीने उत्पादन जास्त मिळत नसल्यामुळे आपल्याला शेती करून त्या ठिकाणी म्हणजे परवडत नाहीये. त्यामुळे शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा आपला मानस असला पाहिजे आणि त्याच अनुषंगानं यावर्षी आपण तो मानस डोक्यात ठेवलेला आहे आणि जास्तीत जास्त उत्पादन कशा पद्धतीने आपल्याला काढायचं आहे तर ते आपण या ठिकाणी प्रयोग करणार आहोत. तर त्यासाठी दोन जे काही आपलं अंतर असणार आहे दोन लाईन मधलं, तर ते 4 फूट अंतर आहे, म्हणजे पट्टा पद्धत असणार आहे. आणि त्यानंतर जे काही लाईन्स असणार आहे तर त्या ठिकाणी 1 फुटाचं आणि त्यानंतर दोन झाडांतील अंतर जे असणार आहे ते म्हणजे 8 इंचावरती आपण दाणा टाकणार. तर अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनो आपण मका लागवड करणार आहोत. मी जी काही लागवड करणार आहे तर त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा लागवड करू शकता. शेतकरी बांधवांनो, निश्चितपणे आपलं सुद्धा उत्पादन वाढणार आहे आणि उत्पादन वाढण्याचं जे काही मानस आहे तो आपला प्रत्येकाचा असला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.